भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी पार्क चौकात मोहोळचे माजी आमदार रमेश कदम आले असता भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख बाजूला थांबले होते. प्रथम त्यांना पाहताच ते पुढे सरसावले. भाऊ म्हणून त्यांना नमस्ते केला आणि हस्तांदोलन करून कानात काही गुजगोष्टी करत त्यांच्याशी गळाभेट घेतली. यावेळी पत्रकारांनी हे चित्र आपल्या कॅमेऱ्यात कैद केले असता दोघांनीही फोटो सेशन करत पोज दिल्या. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सोलापूर लोकसभा लढवण्याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. MIM पक्षाच्या माजी नगरसेवकांनी भेट घेतली. त्यांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र अद्याप उमेदवारीचे निश्चित नसल्याचे सांगून यू टर्न घेत त्यांनी जर प्रस्ताव ठेवला तर बघू अशा शब्दात उत्तर दिले. पहा काय म्हणाले माजी आमदार रमेश कदम.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. मी त्यांच्या अंतर्गत प्रश्नाविषयी बोलणं योग्य नाही आणि माझी उमेदवारी कधीच तिथून जाहीर झालेली नव्हती. मोहोळच्या आपला MIMच्या 7-8 नगरसेवक, माजी नगरसेवक आणि काही वरिष्ठ पदाधिकारी यांनी मी बालाजी सरोवरला जेव्हा हॉटेलला थांबलो होतो त्यावर माझी भेट घेतली आणि त्यांनी जसा एक प्रस्ताव दिला की साहेब, सोलापूरमध्ये आम्हाला तुमच्यासारखा एक पॉप्युलर चेहरा हवा आहे आणि आमच्या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घ्यावी असं आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून तुमच्याकडे आलो आहे, अशा पद्धतीचं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी सांगितलं, मीही त्यांचं व्यवस्थित ऐकून घेतलं. त्यानंतर मी त्यांच्याकडनं काही दिवसाचा वेळ मागितला. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातनं ज्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला तो मोहोळ विधानसभा मतदारसंघ जरी राखीव असला तरी आपण काम करताना मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशी सर्व समावेशक सर्वांच्या उपयोगाच्या अशा योजना आपण स्वखर्चातनं राबवल्या. त्यावेळेला देखील आपण धर्माचं राजकारण केलं नाही, जातीचं राजकारण केलं नाही, कुठल्या एका वर्गामध्ये कधी अडकलो नाही. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता नेहमी अशा पद्धतीच्या राजकारणापासून लांब राहील.